आता आम्ही पोहोचलो आहोत लखनौ दरबारच्या इथे. बाय बाय, सवारी चालू हो गई है.
या मशीनच्या सगळ्या हवा इथे कुठून आले तू?
आम्ही आईस्क्रीम खातोय.
आई इकडे या ना, इधर आओ.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. सो आता आम्ही निघालो आहोत सगळे लखनौ दरबार इथे गोवंडीला. तर अ, भरपूर मजा येणार आहे आम्हाला. आणि आता आम्ही सगळा ग्रुप आहोत जो कामाचा, तो आम्ही सगळे निघालो आहोत. आणि तुम्ही लास्ट एंडपर्यंत बघा की आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, कसा नाही. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बसलो आहे रिक्षामध्ये, आम्ही तिघं जण जाणार आहोत. तर राज येतोय, राजची आम्ही वेटिंग करतोय. तर सो आता आम्ही निघालो आहे सगळे. थोडा लेट झालेला आहे आणि सगळे पोहोचलेत तिकडे आणि आता आम्ही निघालोय. राजमुळे झाला लेट. ऍक्च्युली राजला ट्रेन मिळाली नाही आणि मेगा ब्लॉक पण होते भरपूर, त्यामुळे बोलू नाही शकत आपण. तर चला कंटिन्यू करूया आपण. आता आम्ही पोहोचलो आहोत लखनौ दरबारच्या इथे. अशा प्रकारे इथे सगळे येऊन बसलेत वाट बघत आणि ह्याच्यामुळे लेट झालाय. क्या बबलू भैया?
एकदम परफेक्ट
बीबी चला तुम्ही.
बातें चल रही है.
हा,
पालांडे काका आणि विनायक दादा एकदम फॉर्म मध्येच आहे.
मध्ये असणार.
अशा प्रकारे आमचा आला आहे खेपसा.
इकडे सर्व पण चालू झालंय.
हम्म तिकडे सर्व पण चालू झालंय.
काहीतरी बोलतात चालू.
ऐसे तो एवढं चढायला लागतं.
माहित आहे.
लखनवी दरबार का खेपसा.
बरोबर आहे, एवढं चढायला लागतं तर जाणारच नाही लागत ना काय. आमचे
चलो अभी आ गई ये मुर्गी.
ये
ए तो कचुंबर मांगता है, धंधा
हाँ कचुम्बर खाइए ना.
कचुंबर आता है क्या इसके साथ? मतलब क्या है उसका?
लाना. ये मेरा प्लेट इधर.
एक तंगडी आहे का?
अपना खा लिया, मेरा ले रहा है.
ए, एकामेकांची तंगडी खेचते ते लोकं.
बापरे, इतना भुकेला है मेरे से ले.
मैं खान को नहीं छोड़ेगा.
बंद कर, बंद कर, बंद कर.
चला, आता आम्ही जेवून घेतो, नंतरला भेटूया आपण. अशा प्रकारे मंडळी, आमचं जेवण झालेलं आहे. जेवण लखनवी दरबारचं खरंच खूप छान टेस्ट होती आणि
ऊपर ऊपर दिखा ना, ऊपर. अरे उसका, हाँ, ये दिखा.
खूप भारी टेस्ट होती आणि खरंच खूप छान होता आणि प्राइस पण एकदम रिजनेबल होती. त्यामुळे खरंच खूप मस्तपैकी पार्टी झाली आमची. आणि आता आम्ही बघूया कुठे फिरायला जातोय. थोडा वेळ राहिलाय, कुठे फिरायला जातोय ते आता बघूया आपण काय प्लॅनिंग चालू आहे. तर अं, दादा आणि पालांडे काका येत आहेत वरून, तोपर्यंत आपण त्यांचा वेट करूया. कैसा लगा खाना?
परफेक्ट, मजा आ गया.
किसने बनाई है?
सजेशन, हॉटेल सजेशन इथं है, इधर है. अभी सवारी चालू हो गई है. अभी हम जाते हैं किधर?
हा, तेव्हा ते डिसाईड डिसाईड होते.
विक्रोली.
तिथे डिसाईड होते अजून कुठं.
Vikhroli best. Vikhroli best.
हा, चला, Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye. सवारी चालू हो गई है. प्रत्येक जण आपापल्या गाडीवरती बसलेला आहे आणि आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहे, राजाने मी आणि खान काका. तर चला, आता आम्ही चाललो आहे आरसीटी मॉल मध्ये. आता आम्हाला कुठे म्हणजे जायचं आहे आमचं डिसाईडच नाही झालं. आता येऊन जाऊन आम्ही आरसीटीलाच जाणार आहोत आणि तिथून बघूया आता काय कुठे प्लॅन झाला तर, नाहीतर आपापल्या घरी. तर चला, कंटिन्यू राहा. मी पोचलो आहे विक्रोळी स्टेशनला आणि इथे आम्ही खाणार आहोत आता आईस्क्रीम.
रास्ते में पूछा ना.
आता आमचा आईस्क्रीमचा प्लॅन झालेला आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. तर हे लोक राहिलेत मागे.
अरे लड़की लड़की के सुनती पब्लिक.
ने फिर फोन किया, फिर फोन किया.
मैं इस बराबर बोला तूने, हाँ भी बोला.
वाव, छान काढलाय हो,
वो वीडियो निकल रहा है वो उसको सब.
मस्त काढले.
सोच रहा हूँ मैं.
सोच मत.
ट्रेन छूट जाएगी.
मिक्स मिलेगा? मिक्स मिक्स मिलेगा दोन फ्लेवर. हाँ, आम्ही मिक्स
ब्लॅक करंट अजून एक द्या.
ताजमहल.
तुझं तुम्हाला कुठलं ताजमहाल?
हम्म.
तू कुठला आहे?
या मशीनच्या सगळ्या हवा घेतली
आम्ही आईस्क्रीम खातोय सगळे.
सगळे.
तीनशे तर नाही आहे.
आईस्क्रीम खाऊन भेटतो तुम्हाला. अशा प्रकारे आमची पिकनिक म्हणजे मिनी पिकनिक झालेली आहे
आलं फक्त संपलेली नाही.
अभी हम लोग
आणि आता आम्ही आमच्या घरी चाललोय सगळेजण.
बाय बाय
तुम्ही लास्ट पर्यंत आमचा ब्लॉग बघा. कसा वाटला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये स्पॉन्सर है.
स्पॉन्सर इधर है, इधर इधर है, ये स्पॉन्सर है.
नहीं नहीं स्पॉन्सर ये ये
काय नाही, आपापले पैसे काढून सगळ्यांनी केले, कोण स्पॉन्सर वगैरे नाही. ठीक आहे, चलो बाय.
ये डबल खाने वाले.
ये डबल खाने वाला है, ये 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 बंदा.